सुरू असलेल्या तोफा काल थंडावल्यात. आरोप प्रत्यारोप आणि चिखलफेकीनं राज्याचं राजकीय वातावरण ढवळून निघालं आणि त्यामुळे आता उद्या होणाऱ्या मतदानाकडे सर्वांचं लक्ष लागलं. एकवीस ऑक्टोबरला सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान पार पडणार आहे आणि त्यामुळे सर्वांनी मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून करण्यात येत आहे. मोहोळ मतदारसंघात shiv sena उमेदवाराच्या प्रचाराच्या गाडीची तोडफोड करण्यात आली आहे. अनगर गावात या गाडीची तोडफोड करण्यात आली आहे. राष्ट्रवादीचे माजी आमदार राजन पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी गाडीची तोडफोड केल्याचा आरोप शिवसेनेच्या उमेदवारानं केला आहे. निवडणुकीच्या तोंडावर निवडणूक आयोगानं मुंबईतल्या वरळीमध्ये तब्बल चार कोटींची रक्कम जप्त केली आहे. आयकर विभाग आणि निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी या घटनेचा तपास सुरू केला आहे. जप्त करण्यात आलेल्या पैशांचा निवडणुकीशी संबंध आहे का याचा तपास करण्यात येतोय. BEED शहरामध्ये खंडेश्वरी मंदिराजवळ पैसे वाटताना एकाला रंगेहात पकडण्यात आले. त्याच्याकडून लाखो रुपये जप्त करण्यात आले. पैसे वाटलेल्या लोकांची यादी निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाच्या हाती लागली आहे. राष्ट्रवादीने या प्रकरणी चौकशीची मागणी केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर उल्हासनगर मध्यवर्ती पोलिसांनी मोठी कारवाई केली. या कारवाईमध्ये पोलिसांनी पिंपरी चिंचवडच्या कुख्यात गुंड रफिक शेखसह तीन जणांना अटक केली. त्याच्याकडून दोन रिव्हॉल्व्हर, एक चाकू तसंच जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली आहेत. भुसावळमध्ये मतपत्रिका वाटण्यासाठी गेलेल्या मुलाच्या अंगावर कुत्रा धावला. त्यामुळे त्या मुलानं कुत्र्याला आवरण्यासाठी हातात दगड घेतला. मात्र कुत्र्याला मारण्यासाठी दगड उचलल्यानं राहुल सोनटक्के यांनी तलवार हातात घेऊन चक्क धमकी दिल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. या प्रकरणी राहुल सोनटक्के याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बीडच्या परळीतली शेवटची सभा संपल्यानंतर भाजप नेत्या पंकजा मुंडे यांना भोवळ आल्याची घटना घडली आणि त्यामुळे त्या स्टेजवरच कोसळल्या. काही वेळातच त्यांना उपस्थित असणाऱ्या कार्यकर्त्यांनी सावरलं. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. महाराष्ट्रात आठ कोटी अठ्ठ्याण्णव लाख एकोणचाळीस हजार सहाशे मतदार आहेत. त्यापैकी पुरुष मतदार चार कोटी अडुसष्ट लाख पंच्याहत्तर हजार तर महिला मतदारांची संख्या चार कोटी अठ्ठावीस लाख त्रेचाळीस हजार एवढी आहे. यंदा एक कोटी एकाहत्तर लाख तरुण मतदार आहेत. एकवीस ऑक्टोबर म्हणजेच उद्या पार पडणाऱ्या मतदानासाठी राज्यात शहाण्णव हजार सहाशे एकसष्ट मतदान केंद्र तयार करण्यात आलेले आहेत. पंच्याण्णव हजार मुख्य मतदान केंद्र असणार आहेत. महिलांसाठी तीनशे बावन्न सखी मतदान केंद्रही स्थापन करण्यात आले आहेत. विधानसभा निवडणुकीसाठी एक लाख एकोणऐंशी हजार आठशे पंच्याण्णव ईव्हीएम मशीन असणार आहे, तर एक लाख पस्तीस हजार व्हीव्हीपॅट असणार आहेत. निवडणुकीसाठी सुमारे साडेसहा लाख कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. राज्यात एकवीस तारखेला दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आणि एक लोकसभा पोटनिवडणुकीसाठी निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे. एकवीस तारखेला सकाळी सात वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान करता येणार आहे. दोन हजार सातशे सत्तेचाळीस संवेदनशील मतदान केंद्र आहेत. सुरक्षेसाठी चार लाख पोलीस आणि सुरक्षा कर्मचारी तैनात करण्यात आले.
प्रचार संपला असला तरी आता छुपा प्रचार सुरू होणार आहे आणि त्यातच उमेदवाराला सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचार करता येणार नाही आहे. मात्र उमेदवाराच्या कार्यकर्त्यांकडून प्रचारासाठी सोशल मीडियाचा वापर होऊ शकतो, मात्र त्यांच्यावर बंधन आणण्याचं काम प्रशासनाला करावं लागणार आहे. सोशल मीडियावर प्रचार रोखण्यासाठी पुण्यातील निवडणूक आयोगाची टीम सज्ज झाली आहे. मतदानासाठी नाशिक प्रशासन सज्ज झाल्याचं जिल्हाधिकारी सूरज मांढरे यांनी सांगितलंय. मतदान कालावधीत दारूबंदीचा आदेश देण्यात आला आहे. दिव्यांग मतदारांसाठी जिल्ह्यात चारशे पन्नास व्हीलचेअर आणि मतदान मदतनीसाची सुद्धा व्यवस्था करण्यात आली आहे. तर मतदान कक्षामध्ये मोबाईल, कॅमेरा, इलेक्ट्रॉनिक वस्तू वापरण्यास बंदी घालण्यात आली आहे. नाशकात मतदानासाठी एक हजार तीनशे पंचवीस पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले. पोलीस आयुक्त विश्वास नांगरे पाटील यांनी ही माहिती दिली आहे. संवेदनशील मतदान केंद्रांवर विशेष फौज तैनात करण्यात आले. गडचिरोलीतल्या संवेदनशील मतदान केंद्रांवर कुठलाही अनुचित प्रकार न घडता मतदान पार पाडण्याचं मोठं आव्हान निवडणूक आयोगासमोर आहे. सुरक्षित मतदान पार पाडण्यासाठी पथकं कडेकोट बंदोबस्तामध्ये बेस कॅम्पवर पोहोचली आहेत. शंभर मतदान पथकांना वायुदलाच्या हेलिकॉप्टरमधून बेस कॅम्पवर पोहोचवण्यात आलंय. चंद्रपुरातील महर्षी विद्या मंदिर शाळेच्या विद्यार्थ्यांनी मतदान करा अशी प्रतिकृती साकारून मतदान करण्याचं आवाहन केलेलं आहे. चंद्रपूर बचाव संघर्ष समिती आणि महर्षी शाळा यांच्या पुढाकारानं हा उपक्रम राबवण्यात आला आहे. वाशिम जिल्ह्यातल्या विधानसभेसाठी मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी विद्यार्थ्यांनी पथनाट्यातून जनजागृती केली आहे. केकतुतान इथल्या विठाबाई पसारकर विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी हे पथनाट्य सादर केलंय. येत्या विधानसभा निवडणुकीवर पावसाचं सावट असल्याचं चित्र पाहायला मिळतंय, कारण राज्यभरात शुक्रवारपासून मान्सूनोत्तर पाऊस बरसतोय. विदर्भात वगळता राज्यभरात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पुणे वेधशाळेनं हा पावसाची शक्यता वर्तवली आहे. पुण्यात दोन दिवसांपासून पाऊस सुरू आहे. पुण्यातील काही भागात चांगला पाऊस होतोय. काल रात्री पुण्यात पाऊस झाला. मतदानाच्या दिवशी राज्यात अनेक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुणे आणि पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. चाळीसगाव तालुक्यात जोरदार पावसानं हजेरी लावली. या पावसानं कापूस, ज्वारी, बाजरी पिकांचं मोठं नुकसान केलंय. तसंच आदर्श जयहिंद कॉलनीतील रस्त्यांवर दोन फुटांपेक्षा जास्त पाणी साचलेलं होतं. दरम्यान दयानंद हॉटेलजवळील पुलावरून पाणी वाहत होतं. भिवंडीत परतीच्या पावसानं भात शेतीचं मोठं नुकसान झालेलं पाहायला मिळालं. भिवंडी तालुक्यामध्ये शुक्रवारी रात्रीपासून सुरू असणाऱ्या पावसानं शेतकरी हवालदिल झाले. भिवंडीमध्ये मोठ्या प्रमाणावर कापून ठेवलेलं भात पीक शेतामध्ये भिजून गेलंय. टिटवाळा वासिंद या ग्रामीण भागातील पट्ट्यात आता तोंडाला आलेलं भाताचं पीक भुईसपाट झालं. यावर्षी चांगल्या पावसामुळे भात शेती चांगली झाल्यानं शेतकरी आनंदात होता. मात्र त्यातच परतीच्या पावसामुळे या रोपाचं नुकसान झालंय. लवकरात लवकर याची नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये इजिप्तवरून आयात करण्यात आलेला पाच टन कांदा <clears throat> दाखल झालाय. वेळेत कांदा आयात न झाल्यानं घाऊक बाजारपेठेमध्ये वीस रुपये किलो दरानं हा कांदा विकण्याची वेळ आली आहे. भिवंडीच्या अंबाडी गणेशपुरी रोडवर वसई महापालिकेची बस उलटून अपघात झालाय. अपघातामध्ये तीन प्रवासी किरकोळ जखमी झाल्याची माहिती मिळते.
पीएमसी बँकेच्या खातेदारांनी काल एशियाटिक लायब्ररी ते आरबीआय कार्यालयापर्यंत रॅली काढली. पंजाब अँड महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह बँकेवर आर्थिक निर्बंध लादल्यानं खातेदारांनी हे आंदोलन केलंय. यावेळेला रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं पीएमसी बँकेवर लादलेल्या आर्थिक निर्बंधांविरोधात नाराजी व्यक्त केली आहे. लोकलच्या तिन्ही मार्गांवर आज मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वेच्या मुलुंड ते माटुंगा अपजलद मार्ग, हार्बरच्या पनवेल ते वाशी दोन्ही मार्गांवर आणि पश्चिम रेल्वेवर चर्चगेट ते मुंबई सेंट्रल दरम्यान धीम्या मार्गावर ब्लॉक असेल. यामुळे दिवाळीच्या खरेदीसाठी बाहेर पडणाऱ्या नागरिकांचे हाल होणार आहेत. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या एक्कावन्नाव्या पुण्यतिथीनिमित्त भावपूर्ण मौन श्रद्धांजली वाहण्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून हजारो पालख्या येऊन लाखो गुरुदेव भक्त हे मोझरी गुरुकुंजमध्ये दाखल झाले होते. योगगुरू बाबा रामदेव हे यावर्षी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना श्रद्धांजली वाहण्यासाठी उपस्थित होते. दुपारी तीन वाजतापासून हृदयस्पर्शी अशा मौन श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली होती. ते वर्ष जे आहे ते अविस्मरणीय व्हावं यासाठी केंद्र सरकारकडून विविध कार्यक्रम आखले जात आहेत. याचाच भाग म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चित्रपटसृष्टी आणि कला जगतातील विविध दिग्गजांशी संवाद साधला. आमिर खान, शाहरुख खान यांच्यासह सर्वच दिग्गज कलाकार यावेळेला उपस्थित होते. यावेळेला शाहरुख खान आणि यांनी मोदींचे आभार मानले. हिंदू महासभेचे माजी अध्यक्ष कमलेश तिवारी यांच्या हत्येनंतर संपूर्ण लखनौमध्ये तणावाचं वातावरण आहे. या प्रकरणी पोलिसांनी पाच जणांना ताब्यात घेतलंय. यापैकी तिघांना गुजरातमध्ये पकडण्यात आले. घटनास्थळावरून सुरतमधील धरती स्वीटचा डबा आढळला होता आणि त्यावरून तिघांना अटक करण्यात आली आहे. युरोपीय महासंघातून बाहेर पडण्यासाठी ब्रेक्झिट करारावरील मतदान लांबणीवर टाकण्याच्या प्रस्तावाला खासदारांनी पाठिंबा दिलाय. ब्रिटिश पंतप्रधान बोरिस जॉन्सन यांनी संसदेत प्रस्ताव सादर केला. या महत्त्वाच्या प्रस्तावाच्या बाजूने तीनशे बावीस तर विरोधामध्ये तीनशे सहा मतं पडल्यानं जॉन्सन यांना धक्का बसलाय. शर्मा आणि अजिंक्य रहाणे या मुंबईकर जोडीनं भारताचा डाव सावरला. रोहित शर्मानं दमदार शतक ठोकलं तर भारतीय टीमनं तिसऱ्या कसोटीच्या पहिल्या दिवशी तीन गडी गमावून दोनशे चोवीस धावा केल्या. बांगलादेश विरुद्ध तीन नोव्हेंबरपासून सुरू होणाऱ्या तीन सामन्यांच्या ट्वेंटी ट्वेंटी मालिकेसाठी विराट कोहली याला विश्रांती दिली जाण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यापासून कोहली छप्पन्न पैकी अठ्ठेचाळीस सामन्यांमध्ये खेळलेला आहे. भारतीय संघ निवडीसाठी चाचणी लढत होणार असेल तर मी निखत झरीनचा सामना करायला घाबरत नाही असं प्रत्युत्तर मेरी कोमनं निखतला दिलंय. तिला हरवून भारतीय संघात प्रवेश करीन असं बॉक्सर मेरी म्हणाली आहे. मेरी कोमला बॉक्सर निखत झरीननं आव्हान दिलं होतं. देशातील सर्वात मोठी व्यावसायिक लीग म्हणून नावलौकिक मिळवणाऱ्या इंडियन सुपर लीगच्या सहाव्या मोसमाला आजपासून सुरुवात होतीये. केरळ ब्लास्टर्स आणि ॲटलेटिको डे कोलकाता यांच्यातील सलामीच्या सामन्याद्वारे सुरुवात होते. दहा संघांमध्ये विजेतेपदासाठी थरार रंगतोय.
महात्मा गांधींच्या विचाराचा प्रसार करण्यासाठी आता बॉलिवूड कलाकार सुद्धा पुढे सरसावले आहेत. गांधीजींच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्तानं दिल्लीत एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळेला पंतप्रधान मोदींनी बॉलिवूडच्या कलाकारांशी थेट संवाद साधला.
आप मुझे जंजीरों में जकड़ सकते हैं, यातना दे सकते हैं, इस शरीर को नष्ट कर सकते हैं, लेकिन आप कभी मेरे विचारों को कैद नहीं कर सकते।
शनिवारी दिल्लीमध्ये बॉलिवूडच्या सेलिब्रिटींची मांदियाळी पाहायला मिळाली. राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीच्या निमित्तानं दिल्लीमध्ये पंतप्रधान मोदी यांच्या उपस्थितीत एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेला बॉलिवूड तसंच छोट्या पडद्यावरच्या सेलिब्रिटींनी आवर्जून हजेरी लावली. गांधीजींचे विचार जनमानसापर्यंत पोहोचवण्यासाठी काम करणाऱ्या कलाकारांचं मोदींनी यावेळी कौतुक केलं. तर बॉलिवूड सेलिब्रिटींनी सुद्धा सरकारच्या या पुढाकाराचं कौतुक केलंय.
No one has given the industry so much respect before, and nobody has recognized the, the, uh, the soft power and the strength of artists in the country before. So for that, uh, from the bottom of my heart, on behalf of the entire industry, I uh, thank uh, our Prime Minister.
कचरा वचरा हटा कर रखना चाहिए, बट आपने उसको रीइंट्रोड्यूस किया स्वच्छता अभियान से, तो फिर सब हम लोग भी जाने लगे, उससे अवेयरनेस बढ़ी. बट आइडिया अच्छा ही था, नॉर्मल सा था, it has to be reintroduced. So I truly believe that Gandhi ji needs to be reloaded.
दांडीतील महात्मा गांधी संग्रहालय तसंच गुजरातमधल्या स्टॅच्यू ऑफ युनिटीला भेट देण्याचं आवाहन यावेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बॉलिवूड सेलिब्रिटींना केलं.
It was an extreme honor actually to be in the presence, first of all, of P M Modi ji, and uh, also to have a Prime Minister who is so approachable and who is so willing and who is so willing to really raise up the film fraternity, to lend a helping hand and uh, to give us his support.
Gandhi ji जो बीज बोया है, आज दुनिया को खिलाना है. वो बात खत्म उधर ही खत्म हो जाती है. किस तरह से खिलाना है आज उनने बताया, छोटे छोटे क्लिप्स से बता दो. जो आज इन्होंने हिरानी साहब ने जो वीडियो रिकॉर्ड किया, सारे आर्टिस्टों ने गांधी जी की जो थॉट्स है, उनकी जो बातें हैं, उसको बयां की.
आगामी काळात गांधी विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन या सगळ्या सेलिब्रिटींनी दिलं आहे. विशेष म्हणजे या कार्यक्रमातील शाहरुख खान आणि आमिर खानचा एक व्हिडिओ पीएमओच्या ट्विटरवर शेअर करण्यात आलाय. पंतप्रधान आणि बॉलिवूडच्या सेलिब्रिटींमधल्या या संवादामुळे गांधीजींच्या विचारांच्या प्रसारात आता बॉलिवूड सुद्धा मागे असणार नाही. प्रशांत लीला रामदास, News eighteen Lokmat, नवी दिल्ली.
यानंतर बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News eighteen Lokmat.